नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. विधानसभेचं नागपूर अधिवेशन सोमवारी सुरू झालं. रविवारी सायंकाळी मंत्रिमंडळाचा विस्तार पण झाला. मात्र सोमवारपासून, सोमवार आणि काल मंगळवार असे 2 दिवस राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात पाऊलही ठेवलं नव्हतं. दादा कुठं गेले, काय गेले, त्यांचं फोन का लागत नाहीत, अशा चर्चांना उधाण आलं होतं. तसं पाहता या सभागृहात राजकीयदृष्ट्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अजितदादा पवार हे सिनियर आहे. मंत्री म्हणून पण ते सभागृहात सिनियर आहेत आणि राजकीय प्रवासात पण ते या दोघांपेक्षा सिनियर आहे. मग ते का सभागृहात आले नाहीत, कशामुळे ते नाराज असतील, अशाही चर्चांना उधाण आलं होतं. पण काल त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दादांना घशाचं इन्फेक्शन झाल्याचं सांगितलं आणि दादा बुधवारी सभागृहात हजर राहतील असंही त्यांनी स्पष्ट केले. सभागृहातील त्यांच्या पक्षाचे आमदार, नवीन मंत्री, महायुतीचे सर्व आमदार आणि मंत्री, त्याचबरोबर विरोधकांनाही किमान आज तरी दादांनी सभागृहात यावं असं वाटतंय आणि तशी ते अपेक्षाही बाळगून आहेत. शक्यता आज अजित पवार हे सभागृहात हजर असलेले आपणाला पाहायला मिळतील अशी आपण आशा करूया. आणि मग कुणी दादांची गैरहजेरी कशामुळे, तर छगन भुजबळ यांनी जो त्यांच्या विरोधात आता नाराजीचं जे सुरू आवळायला सुरुवात केली आहे त्यामुळं ते सभागृहात येत नाहीत की काय असंही. पण दादा तसा खमक्या माणूस आहे, ते कुणी नाराज आहे आणि त्यांनी नाराजगी जाहीररित्या ही केली म्हणून ते घाबरणाऱ्यापैकी नाहीत. जे आहे त्याला सामोरं जाणं आणि एका घावात दोन तुकडे करणं हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे ते आज निश्चितच सभागृहात येतील ही खात्री बाळगायला काही हरकत नाही. असो, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी जमिनीच्या वर्गीकरणासंदर्भात काल सभागृहात बाजू मांडली आणि एकाच जमिनीचे एक 2-3 व्यवहार झाले आणि प्रत्येक व्यवहाराला दंड आकारून ते नियमित वर्ग 2 मधून 1 करणं हे त्या जमीनधारकांना किती त्रासदायक आहे आणि खर्चिक आहे हे सांगितलं. त्यांच्या या म्हणण्याला माजी महसूल मंत्री आणि नवीन सरकारमध्ये मंत्री झालेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुजोरा दिला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पण हे कैलास पाटलांचं म्हणणं त्यांना पटलं आणि अशा प्रकारची वर्ग 2 मधील जमिनी 1मध्ये करण्यासाठीचं आपण जो मसुदा तयार केला आहे त्यात बदल करू असं अनुकूल मत त्यांनी व्यक्त केलं. त्यामुळं धाराशिव, बीड आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील जमीनधारकांना दिलासा मिळणार आहे. असेच समाजोपयोगी लोकहिताचे प्रश्न कैलास घाडगे पाटील सभागृहात मांडतात. सभागृहात त्याची दखल पण घेतं आणि कधी कधी ते बाजूलाही करतं असं दिसतंय. पण समाजासाठी भांडणं, त्यांचे प्रश्न मांडणं हे गेल्या विधानसभा च्या काळात पण त्यांनी दाखवून दिलं होतं आणि आज पण त्याचं हे कार्य. तिकडं लोकसभेत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी लातूर ते पुणे किंवा मुंबई इंटरसिटी एक्सप्रेस चालू करणं कसं गरजेचं आहे, ते फायदेशीर कसं ठरतं आदी मुद्देसूद लोकसभेसमोर मांडलं आणि ही रेल्वे सुरू करा अशी मागणी केली आहे. बघू त्यांच्या मागणीला केंद्र सरकार <clears throat> सकारात्मक होऊन ही रेल्वे चालू करते की नाही. कैलास घाडगे पाटील काल जे विधानसभेत नागपूरच्या विधानसभेच्या सभागृहात बोलले त्याचा व्हिडिओ पण आपण आज यासोबत जोडत आहोत. इकडं तुळजापूर तालुक्यात पवनचक्की कंपन्यांनी कसा हैदोस मांडला आहे याची दररोज नवीन नवीन उदाहरणं समोर येत आहेत. परवा जवळगा मेसाई येथील जगताप बंधूंना धमकावण्यासाठी रिन्यू एनर्जी ही जी कंपनी आहे तिनं पुण्यातून 50 ते 60 भाडोत्री बाउन्सर आणून त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण सर्व ग्रामस्थ एकत्र आल्यामुळं तो प्रयत्न थोडासा हे पडला. तर इकडं <clears throat> बारूच्या एका शेतकऱ्याला पवनचक्कीच्या कर्मचारी तिथले व्यवस्थापक यांनी मारहाण केल्याची पण घटना घडली आहे. हे बारूळचे ठोंबरे नावाचे शेतकरी दिवसभर पोलीस स्टेशनला बसूनही त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली नव्हती. यावरून पोलिसांची भूमिका काय आहे हे स्पष्ट दिसतंय आणि त्याविरोधात आता जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि तसा ते उठवतील अशीच आपण अपेक्षा बाळगूया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
महोदय, मला एवढंच बोलायचं आहे की धाराशिवच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला, खरंच तशी परिस्थिती होती. परंतु ज्यावेळेस एखाद्या प्लॉटधारकानं प्लॉट खरेदी केला त्यावेळेस ती वर्ग एक जमीन होती. शर्तभंग एका प्लॉटचा 3-3 वेळा झाला आहे. आता ज्यावेळेस आपण नियमित करायचा आदेश निघाला त्यानंतर ज्यावेळेस कलेक्टरकडे गेले त्यावेळेस मध्ये 3 वेळा शर्तभंग झाला तर 3 वेळा 5-5 टक्क्यांनी पैसे भरा, 5% प्लस 2.5%. तर माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग 5% वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत.
महोदय, सन्मानित सदस्यांनी केलेली सूचना योग्य आहे. एकाच वेळी 5% जरी तीनदा जरी त्याचं हस्तांतर झालं असलं तरी 3 वेळा करण्यापेक्षा 3 वेळा झालेला हस्तांतर सुद्धा 5%नीच नियमानुसार करतात.
महसूल
आणि आज आपण सुधारित आदेश काढून
अनेक वेळा अधिकारी स्वतःचं इंटरप्रिटेशन करतात, कारण आपण ज्यावेळेस शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग 1 नंबरनी 2 नंबरला विकली त्याला पहिले नियमाकुल करावं लागेल, 2नी 3ला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल, 3नी 4, असं होत नाही. आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने 5% भरायचे आणि ते नियमित करून घ्यायचे मालकाने.